भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या 3 एकदिवसीय सामन्यांची सिरीज आज 19 ऑक्टोबरला या सिरीजची सुरुवात झाली पर्थ या स्टेडियममध्ये. या आजच्या मॅचमध्ये भारतानं अत्यंत निराशाजनक कामगिरी केली आणि अक्षरशः एकतर्फी असा विजय ऑस्ट्रेलियानं मिळवला. या विजयामध्ये काय काय घडलं आणि भारतानं कशा प्रकारे एक प्रकारची नांगी टाकण्याचं काम केलं आणि ऑस्ट्रेलियानं त्याच मैदानात, तिथं पाऊस पडला होता, तिथं सगळं घडलं होतं, जिथं आपल्याला हजार कारणं देता येतील त्याच ग्राउंडमध्ये ऑस्ट्रेलियानं कशी वन साइडेड बॅटिंग केली आणि कसा भारताला एकतर्फी पराभव दिला याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोहित शर्मा आणि Virat Kohli यांचा परफॉर्मन्स. या दोघांच्याकडे सगळ्यांचे डोळे लागलेले होते, काही लोकांचे स्कॅनर लागले होते, पण तरी देखील या दोघांनी सगळ्यांना निराश केलं आणि पुन्हा एकदा तोच प्रश्न निर्माण झाला की हे दोघं खरंच भारताच्या टीममध्ये खेळू शकतात का? कारण आजचा दोघांचाही परफॉर्मन्स तसाच होता. विराट कोहलीनं 0 रना काढल्या, रोहित शर्मानं 8 रन्स केल्या. पण आजच्या या टोटल मॅचमध्ये काय काय घडलं आणि काय नाही घडलं ते बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Shubman गिलच्या कॅप्टन्सीमध्ये खेळताना भारतानं पहिली बॅटिंग केली. बॅटिंगमध्ये सुरुवातीलाच भारताचा पहिला सलामीवीर, ज्याला आपण पूर्वी सलामीवीर म्हणायचो, तो रोहित शर्मा बाद झाला. भारताच्या एकूण 9 विकेट्स पडल्या फक्त 26 ओव्हर्समध्ये आणि भारतानं एकूण रन्स बनवल्या 130. ही मॅच 26 ओव्हरची झाली. खरं तर ही 50 ओव्हरची मॅच होती, पण 26 ओव्हरची होण्याचं कारण म्हणजे अनेक वेळा पर्थच्या स्टेडियमवर पाऊस पडला. साधारण 4 वेळा ही मॅच थांबवली गेली आणि पुन्हा खेळली गेली. त्यामुळे सुरुवातीला 50 ओव्हरची असणारी मॅच नंतर 35 ओव्हरची झाली, 35 ओव्हरची मॅच नंतर 26 ओव्हरची झाली आणि अखेर ती 26 ओव्हरची कायम ठेवली गेली. या 26 ओव्हर्समध्ये भारतानं 130 रन्स केल्या, ज्या ऑस्ट्रेलियानं अगदी सहजपणे 5 ओव्हर शिल्लक ठेवून आणि 7 गडी शिल्लक ठेवून सहजपणे काढल्या. भारताच्या बाजूनं कुणीही स्टार अशी बॅटिंग करायचा प्रश्नच आला नाही, कारण 130 रनमध्ये कोण स्टार फलंदाजी करणार? KL राहुलनं फक्त 38 रना काढल्या आणि अक्षर पटेलनं 31 रन काढल्या. बाकी सर्वांनी 2 अंकी संख्या काढल्या, यातच खूप झालं. शुभमन गिलनं 10 केल्या, रोहित शर्मानं 8 केल्या, विराट कोहलीनं 0 केल्या. त्यामुळे सगळ्यात मोठी चर्चा सुरू झाली ती विराट कोहली आणि रोहित शर्मा यांच्या परफॉर्मन्सची, कारण दोघांना देखील भारताला 2023चा वर्ल्ड कप जिंकून देता आला नाही, म्हणून त्यांना 2027चा वर्ल्ड कप जिंकून देण्याचं त्यांचं स्वप्न आहे. पण तरीही आत्ताची परिस्थिती अशी आहे आणि त्यांचा परफॉर्मन्स असा आहे की दोघंही 2027 पर्यंत भारतीय संघात राहतील की नाही याबद्दल शंका आहे. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आजच्या मॅचमध्ये दोघांनाही जवळजवळ 7 ते 8 महिन्यानंतर वन डे खेळायची संधी मिळत होती. त्या मानानं ज्या पद्धतीनं त्या दोघांनी आपला 20 वर्षाचा एक्सपिरियन्स त्यात ओतायला पाहावा होता तो त्यांनी ओतला नाही. त्यांनी अगदी सुरुवातीपासूनच अनकम्फर्टेबली बॅटिंग करायचा प्रयत्न केला. रोहित शर्मा देखील सुरुवातीच्या पहिल्या बॉलपासून अनकम्फर्टेबल वाटत होता. Virat Kohli देखील अनकम्फर्टेबल वाटत होता. विराट कोहलीनं 8 बॉलमध्ये 0 रन केल्या, म्हणजे पहिल्या 7 बॉलवर विराट कोहलीला एक रन काढता आली नाही. ही विराट कोहलीसाठी एक अत्यंत वाईट अशी गोष्ट होती. पण विराट कोहलीनं त्यानंतर देखील काय केलं तर जो बॉल आउटसाइड ऑफ स्टंप होता, मिचेल स्टार्कचा बॉल जो त्याच्या बॅटवर नव्हता, त्याच्या स्टंप जर मोजल्या तर पुढं जवळजवळ 6-7 स्टंप लावल्या तरी देखील त्याच्या स्टंपवर आल्या नसत्या, अशा बॉलला छेडायचा प्रयत्न केला आणि पॉइंटवर त्यानं कॅच दिला आणि तो आउट झाला. अशाच एका बॉलवर बॉलला टाइम करायचा प्रयत्न करत असताना रोहित शर्मा आउट झाला एका बाउन्सरला. हे पिच बाउन्सी पिच होतं, या बाउन्सी पिचवरती खरं तर संयमानं खेळणं गरजेचं होतं आणि ही 50 ओव्हरची मॅच होती. भारताची टीम हे विसरत चाललेली आहे की 50 ओव्हर्स क्रिकेट नावाची काहीतरी गोष्ट असते. आपण T20 जबरदस्त खेळतोय, T20 मधला आपला परफॉर्मन्स चांगला आहे, आत्ताच आपण एशिया कप जिंकलाय, पण हे सगळं असलं तरी 50 ओव्हर्स क्रिकेट कुठंतरी भारतात मागं पडत चाललंय. सुरुवातीला 2-3 विकेट पडल्या, त्यानंतर लगेच सावरता येणं ही गोष्ट भारतात होत नाहीये वन डे फॉर्मॅटमध्ये. T20 फॉर्मॅटमध्ये विशेषतः फायनलमध्ये एशिया कपच्या तिलक वर्मानं भारतीय संघाला सावरलं होतं. अशा पद्धतीनं 50 ओव्हर्स फॉर्मॅटमध्ये देखील भारतीय संघाला सावरण्याची गरज असते, हे दुसऱ्या कुणालाही जमलं नाही. या दोघांना ज्यांच्यावरती भारताची भिस्त असते अशा दोन्ही फलंदाजांनी नांग्या टाकल्या. शुभमन गिल आउट झाला, त्यानंतर श्रेयस अय्यर सारखा फलंदाज देखील शॉर्ट बॉलवर आउट झाला. अशा सगळ्यांनी एक प्रकारे नांग्या टाकल्या. फक्त थोडाफार प्रतिकार अक्षर पटेलनं केला, जो फुल बॅट्समन आहे असं आपण म्हणणार नाही, त्या माणसानं थोडंफार तरी चमक दाखवली किंवा रेजिस्ट केलं असं म्हणता येईल. रोहित शर्मा आणि विराट कोहलीच्या 20 वर्षाच्या क्रिकेटच्या अनुभवाचा खरं इथं उपयोग झाला असता, पण ती गोष्ट झाली नाही. ज्या पद्धतीनं भारतानं फलंदाजी केली त्यामध्ये असं वाटायला लागलं की पाऊस पडला नसता तर कदाचित हे लोक 30-35 ओव्हरमध्ये ऑल आउट झाले असते आणि आपण एक्सपोज झालो असतो, आपण तोंडावर पडलो असतो. त्यापेक्षा पाऊस पडून ओव्हर 26 झाल्या याचा भारताला फायदा झाला, कारण 26 ओव्हर्समध्ये भारताचे 9 विकेट पडलेले होते. फक्त एकच विकेट पडली असती तर भारताचा ऑल आउट झाला असता. असा लाजिरवाणा पराभव झाल्यानंतर अर्थातच दोघांच्यावरही आता टीका होते आहे, भारतीय संघावर टीका होते. भारतीय T20चा संघ वेगळा आणि भारताचा वन डे संघ वेगळा असला तरी भारतीय T20 मधले अनेक बॅट्समन आणि अनेक बॉलर्स सध्या या टीममध्ये खेळत आहेत, पण त्यांनी देखील आपला परफॉर्मन्स त्या मानानं राखला नाही किंवा दाखवला नाही. त्यामुळं अनेक जण आता विराट कोहली आणि रोहित शर्मानं भारतीय संघातून बाहेर जायची वेळ झालेली आहे असं म्हणायला लागलेले आहेत. कारण ऑस्ट्रेलियाचा जो संघ होता तो त्या मानानं सगळा नौखा होता. त्याच्यामध्ये मिचेल स्टार्क सारखा एखादा व्यक्ती वगळता किंवा मिचेल मार्श सारखा एखादा व्यक्ती वगळता बाकी सगळे नवे खेळाडू होते. आणि मिचेल स्टार्क हा काही फार जुना खेळाडू नाही, जसं की विराट कोहली किंवा रोहित शर्मा सांगता येईल. त्यांच्या इतका अनुभव नसतानाही या अनअनुभवी संघानं भारतीय संघाचा अतिशय दारुण असा पराभव केला. भारतीय संघ या ठिकाणी असंही कारण देऊ शकतो की या ठिकाणी पाऊस पडून गेला होता, पिच ओलं झालं होतं, त्यामुळे पिचमध्ये काही फरक पडला किंवा इतर गोष्टी झाल्या, आउटफील्ड स्लो झाली, फास्ट झाली. पण हे सगळं ऑस्ट्रेलिया बॅटिंग करताना देखील समान होतं. फार काही वेळ गेला नव्हता, वातावरण बदललेलं नव्हतं, पण तरी देखील ऑस्ट्रेलियानं पहिल्या बॉलपासून शेवटच्या बॉलपर्यंत ही मॅच आपल्या हातून सुटून दिली नाही. इथं आता पुन्हा एकदा प्रश्न निर्माण झाला, अजित आगरकर, गौतम गंभीर विरुद्ध Rohit Sharma, Virat Kohli यांच्याबद्दलची चर्चा ट्विटरवर चालू झाली, सगळीकडे चालू झाली. आता पुन्हा एकदा भारतीय सिलेक्टर्सवरती, भारतीय कोचवरती हे प्रेशर आहे का की पुढचा संघ कोणता असावा, कोणत्या खेळाडूंना संघात स्थान द्यावं, कुणाला देऊ नये, याच्याबद्दलचं प्रेशर भारतीय सिलेक्टर्सवरती इथून पुढेही असणार आहे. आणि असं म्हटलं जातंय, अनेक ट्विटर युजर्स म्हणतायत की अजित आगरकरसाठी आता काम सोपं झालंय, विराट कोहलीला आणि रोहित शर्माला संघातून बाहेर घालवायचं. पुढच्या 1-2 मॅच नंतर जर यांचा परफॉर्मन्स असाच राहिला तर कदाचित हे दोघंही पुढच्या सिरीजमध्ये असणार नाहीत, अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. इतका मोठा टॅलेंट पूल सध्या भारताकडे आहे. आजच्या या परफॉर्मन्समुळं लगेच आपण शीतावरून भाताची परीक्षा करायला नको असं असलं तरी फक्त 26 ओव्हर्स आपण खेळू शकलो. आपली फलंदाजी निष्प्रभ ठरली, आपल्याकडं कुणीही चमक दाखवू शकलं नाही. आपल्या सिनियर्सपैकी दोघांच्यापैकी एक किमान 50% लोकांनी तरी थोडंफार संयम दाखवायला हवा होता आणि किमान 40-45 ओव्हर्स खेळायच्या दृष्टीनं तयारी दाखवायची होती. हे झालं नाही. भारत किमान 26 ओव्हर्समध्ये 170-80 स्कोअर करू शकला नाही. तसा जर झाला असता तर कदाचित आपण ऑस्ट्रेलियाला फाईट देऊ शकलो असतो. या गोष्टीमुळं थोडीशी नाराजी राहीलच, पण तरी देखील पुढच्या 2 सामन्यात विशेषतः Virat Kohli आणि रोहित शर्मावर सर्वांची नजर राहील, कारण ही त्यांची शेवटची सिरीज आहे असं म्हटलं जातंय. या गोष्टीवर आपलं लक्ष राहील. या दोन्ही मॅचेसवरती देखील आपण लक्ष ठेवूया. पुन्हा काय काय घडतंय या सिरीजमध्ये त्यावरही लक्ष ठेवूया. तुम्हाला या सर्व मुद्द्यावर Virat Kohli, रोहित शर्माच्या परफॉर्मन्सबद्दल, भारताच्या परफॉर्मन्सबद्दल आणि भारताचा विशेषतः 50 ओव्हर्समध्ये जो गेम चालला आहे त्याच्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.